बिग बॉस मराठी सीझन सहा पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. अकरा जानेवारीपासून दररोज रात्री आठ वाजता कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टारवर हा बहुचर्चित कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. नव्या प्रोमोमध्ये रितेश भाऊंचा पारंपरिक लुक, सौम्य पण ठसकेबाज स्वॅग आणि खास अंदाज प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतोय. भव्य सेट, ढोलताशांचा गजर आणि उत्सवाचं वातावरण यामुळे नव्या सीझनची उत्सुकता वाढली आहे. नवा पॅटर्न, नवी ऊर्जा आणि भरपूर मनोरंजन. महाराष्ट्राला वेड लावायला सज्ज झालेला बिग बॉस मराठी सीझन सहा अकरा जानेवारीपासून रोज रात्री आठ वाजता. स्वागताला दारा उघडी ठेवा, मी येतोय. मागचा सीझन गाजवलाय, यंदाचा गाजवायचा आहे, या वाक्यांना प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचवली आहे. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर बिग बॉस मराठी सुरू होत आहे, तर तुम्ही किती उत्सुक आहात कमेंटमध्ये सांगा आणि यंदाच्या सीझनमध्ये कोणाला पाहायला आवडेल हे देखील कमेंटमध्ये सांगा.